बीडच्या सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडसह इतर 8ही जणांवर मकोका लावल्यानंतर त्यांच्या अडचणी वाढल्या आहेत. अशातच आता या आरोपींचा पाय आणखी खोलात जाईल असा सबळ पुरावा हाती लागल्याचं समजतंय. संतोष देशमुख यांच्या हत्येचा संबंध अवादा कंपनीकडून मागण्यात आलेल्या खंडणीशी जोडला जातोय. 29 नोव्हेंबरला विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड यांनी अवादा कंपनीकडून खंडणीची मागणी केल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला होता. त्या दिवशीचे वाल्मिक कराड आणि विष्णू चाटेसह इतर आरोपींची भेट झाल्याचे सीसीटीव्ही फुटेज आता समोर आले आहे. हे फुटेज सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. याआधीही 31 डिसेंबरला शरण येण्यापूर्वी वाल्मिक कराडचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता, ज्यामध्ये खंडणी प्रकरणात माझा कुठलाही सहभाग नाही, खोटी खंडणीची फिर्याद नोंदवण्यात आली आहे, राजकीय द्वेषापोटी मला यात गोवण्यात येतंय असं त्यानं म्हटलं होतं. तो व्हिडिओ आहे आणि आज व्हायरल होत असलेला व्हिडिओ आहे. खरी गोष्ट नेमकी काय याचा छडा तपास यंत्रणा लावतीलच, परंतु व्हायरल होत असलेल्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये नेमकं आहे काय, यात आरोपींसोबत आणखी कोणते चेहरे दिसून येत आहेत, जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. सीसीटीव्ही फुटेज प्रमाणे 29 नोव्हेंबर 2024 रोजी वाल्मिक कराडनं विष्णू चाटे याच्या केज शहरातील कार्यालयाला भेट दिल्याचं समोर येत आहे. तसेच व्हिडिओत दिसत असल्याप्रमाणे यावेळी वाल्मिक कराडसोबत संतोष देशमुख यांचे मारेकरी प्रतीक घुले, सुदर्शन घुले सोबत होते. विशेष म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणात संशयास्पद भूमिका राहिलेले निलंबित PSI Rajesh Patil हे देखील कराड यांना भेटल्याचे सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसत आहे. काही दिवसांपूर्वीच राजेश पाटील यांचा विष्णू चाटे याला हॉटेलमध्ये भेटतानाचा एक व्हिडिओही व्हायरल झाला होता. त्यानंतर आता दुसऱ्या व्हिडिओमध्येही संतोष देशमुख हत्या प्रकरणात सहभागी असलेल्या वाल्मिक कराडसोबत राजेश पाटील दिसून आल्यानं त्यांच्या अडचणी वाढल्या आहेत. अवादा कंपनीकडून खंडणी मागितली त्या दिवशी राजेश पाटील हे वाल्मिक कराडला का भेटले असावेत हा सवाल आता उपस्थित होतोय. त्यामुळं आता CID आणि SIT कडून राजेश पाटील यांची चौकशी होण्याची शक्यता आहे. विष्णू चाटेच्या कार्यालयाबाहेर हे सीसीटीव्ही फुटेज सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या प्रकरणी अद्याप पोलिसांनी कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. मात्र या सीसीटीव्ही फुटेजमुळे खंडणी प्रकरणात जामीन मिळवण्याच्या प्रतीक्षेत असलेल्या वाल्मिक कराडसह विष्णू चाटे यांच्या अडचणीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. माध्यमांकडून मिळालेल्या माहितीनुसार तसेच या व्हिडिओत वाल्मिक कराड, विष्णू चाटे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि फरार आरोपी कृष्णा आंधळे एकत्रित दिसत आहेत. विशेष म्हणजे हल्ल्यामागील मुख्य आरोपी म्हणून जी 3 नावं वारंवार समोर येत आहेत ते तीनही चेहरे यात एकत्र दिसत आहेत.
केज तालुक्यातील मस्साजोग गावात सुरू असलेल्या अवादा कंपनीच्या प्रकल्प अधिकाऱ्याकडून तब्बल 2 कोटी रुपयांच्या खंडणीचा वाल्मिक कराडवर आरोप करण्यात येत होता. कंपनीच्या अधिकाऱ्यांनी नकार दिल्यानंतर झालेल्या बाचाबाचीनंतर आरोपींकडून कंपनीतील सुरक्षा रक्षकाला मारहाण करण्यात आली होती. हा सुरक्षा रक्षक संतोष देशमुखांच्या मस्साजोग गावातील असल्यानं मध्यस्थीसाठी गेलेल्या देशमुखांसोबत त्यांचा वाद झाला आणि याच वादातून 9 डिसेंबर 2024 रोजी संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती असे सांगण्यात येतं. खंडणी आणि खून प्रकरण एकमेकांशी संलग्न असल्यानं दोन्ही प्रकरणांचा तपास CID आणि SIT मार्फत केला जात आहे. परंतु आता या CCTV व्हिडिओच्या रूपात या खंडणी प्रकरणातील सर्वात मोठा पुरावा पोलिसांच्या हाती लागल्याचं बोललं जात आहे. पोलिसांच्या तपासात हा खूप महत्त्वाचा डिजिटल पुरावा मानला जातोय. या प्रकरणी अद्याप पोलिसांनी कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. मात्र या CCTV फुटेजमुळे खंडणी प्रकरणात जामीन मिळवण्याच्या प्रतीक्षेत असलेल्या वाल्मिक कराडच्या अडचणींमध्ये वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या व्हायरल होत असलेल्या CCTV व्हिडिओविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTVच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.